रात्रीच्या शिळा राहिलेल्या भाताची तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज बनवून खाल्ल्या असतील. नमस्कार मंडळी, माझं नाव करिश्मा आणि Karishmas mejwaniमध्ये आज आपण शिल्लक राहिलेल्या भाताची इतकी चटकदार आणि पटकन होणारी रेसिपीज पाहणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी मोठे 2 चमचे तेल घेतलेले आहे.
तेल
गरम झाल्यानंतर एक कच्चा बटाटा बारीक चिरून यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघू शकता बटाट्याचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे हे देखील छान असे तळून घेऊयात. शेंगदाणे हे तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथे मी 8 ते 10 काजू घेतलेले आहेत. हे काजू देखील आपल्याला छान असे 2 मिनिटांसाठी तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी काजू, शेंगदाणे आणि बटाटे हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. बाजूला ठेवून देऊयात आणि कढईमधलं थोडंसं तेल कमी करून घेऊयात, जास्त वाटत आहे त्यामुळे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा उडीदाची डाळ, 1 चमचा फुटाण्याची डाळ तडतडून घ्यायची. हे व्यवस्थित तडतडले की 2 कांदे लांब लांब चिरून टाकायचे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या.
5
हिरव्या मिरच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता.
तास
त्याचसोबत काही कढीपत्त्याची पाने टाकून मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायची. गरम मसाला पावडरऐवजी मॅगी मसाला देखील तुम्ही इथे वापरू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर रात्रीचा शिल्लक राहिलेला 1 वाटी भात इथे मी टाकून घेतलेला आहे.
भात
हाताने व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून 5 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर बघू शकता छान असं हे मिक्स झालेलं आहे, छान असं शिजलेलं आहे. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आणि यावरती अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. त्याचसोबत जे आपण फ्राय करून ठेवलेले बटाटे, शेंगदाणे आणि काजू आहेत ते यावरती टाकून घ्यायचे. लास्ट वेळेस टाकल्यामुळे खाताना यामध्ये जो कुरकुरीतपणा आहे तो अगदी मस्त भन्नाट असा लागतो. मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे आपला इथं फोडणीचा लेमन भात, लिंबू भात, जो चवीला पोह्यांपेक्षा 10 पटीने भन्नाट असा लागतो. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. काही वेळेस असं होतं की घरामध्ये जॉईंट फॅमिली असली भात मोठ्या प्रमाणात शिल्लक राहतो आणि तो स्त्रियांच्याच वाट्याला येतो. जर का तुम्ही अशा पद्धतीने नाश्ता बनवला तर घरातले सगळीजण खातील आणि भात हा लगेच संपेल. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.